श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मकर संक्रांतीला बाळाचे बोरन्हाण का आणि कसे करावे? हळदी कुंकू का करावे? बोरन्हाण कधी करावे? लहान मुलांचेच बोरन्हाण का करावे? बोरन्हाण म्हणजे काय? आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्व माहिती देणार आहे. आपण आपल्या स्वामी 3131 या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच स्किप न करता सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका नवीन अपडेटसाठी. चला तर मग बोरन्हाण म्हणजे काय, तर जन्म उत्सव समारंभ किंवा बेरी शॉवर म्हणून ओळखले जाते. ही एक प्राचीन महाराष्ट्रीयन परंपरा आहे जी प्रामुख्याने पहिली मकर संक्रांत साजरी करणाऱ्या मुलांसाठी मुलांच्या रोगप्रतिकारशक्तीचे पोषण करण्यासाठी बोरन्हाण घातलं जाते. परंपरेनुसार ज्या पद्धतीने नवविवाहितेला हलव्याचे दागिने घालून सजवतात, त्याचप्रमाणे लहान मुलांनासुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. हा लहान मुलांचा कौतुकी सोहळा असतो. त्याचबरोबर बोरन्हाण कधी घालावे, तर संक्रांत झाल्यानंतर म्हणजे 14 तारखेला संक्रांत आहे आणि 15 तारखेला त्याच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजेच कर आहे. या दिवशी बोरन्हाण घालू नये, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच करच्या दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही रथसप्तमीपर्यंत तुम्ही आपल्या बाळाला कधीही बोरन्हाण घालू शकता. आता कोणत्या वेळी मध्ये तुम्ही बोरन्हाण करायचे आहे, तर तुम्ही कोणत्या पण वेळेमध्ये बोरन्हाण करू शकता. संध्याकाळी, दुपारी, सकाळी करू शकता. शक्यतो संध्या टाईममध्येच करावे. आता बोरन्हाण कोणत्या बाळाचे करावे व किती वर्षापर्यंत बोरन्हाण करावे, तर जन्मलेल्या बाळापासून ते 5 वर्षाच्या बाळापर्यंत तुम्ही बोरन्हाण करू शकता. हा लहान मुलांचा कौतुकी सोहळा असतो. आता त्या बाळाला आपण शक्यतो काळ्या रंगाचे कपडे घालतात. काळे घालतात असे पण काही नाही, तुम्ही दुसरे पण रंगाचे कपडे घालू शकतात. पण काळे कपडे पण घालण्यामागे एक शास्त्रीय कारण आहे. कारण हिवाळ्यातील सर्वात थंड दिवस मानला जातो, म्हणूनच काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. इतर रंगाच्या तुलनेमध्ये काळा रंग हा उष्णता अधिक शोषून घेतो आणि थंडीपासून संरक्षण करण्यासाठी याची मदत होते. त्यामुळे या रंगाला खूप प्राधान्य आहे. त्याचबरोबर मुलांना हलव्याचे दागिनेसुद्धा घालायचे आहे. त्याचबरोबर काय साहित्य आपल्याला लागणार आहे, तर बोर, ऊस, हरभरा, मुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळाचे रेवड्या, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर अगोदर आपल्याला औक्षणाची तयारी करायची आहे. औक्षणाची तयारीमध्ये साहित्य काय घ्यायचे आहे, तर आपल्याला 5 सवासणींना बोलवायचे आहे, त्याचबरोबर लहान लहान मुले बोलवायची आहे. आणि आता औक्षणाचे साहित्य कुंकू, हळद, तुपाचा किंवा तेलाचा निरंजनी घ्यायची आहे, सुपारी, सुवर्ण मुद्रा, अक्षदा असे साहित्य घेऊन औक्षण करायचे आहे व नंतर एक चिपट्यामध्ये किंवा मापामध्ये बोरन्हाणाचे साहित्य घेऊन बाळाच्या डोक्यावर टाकायचे आहे. एका सवासणीने 5-5 असे करून जे लहान मुले आहेत ते खाली पडलेले जे साहित्य आहे ते घेतात, अशी ही प्रथा आहे. आता बोरन्हाण करण्यामागील कारणे काय, तर आरोग्य आणि रोगप्रतिकारशक्ती, त्याचबरोबर वाईट शक्तीपासून संरक्षण व्हावे, निसर्गाची ओळख, समृद्धी आणि आनंद. ऋतू बदलत असतात, मुलांना लवकर आजार होऊ नये म्हणून हे केले जाते. बोर, ऊस, शेंगदाणे यासारख्या गोष्टी बाळाच्या शरीराला पुढील वातावरणासाठी तयार करतात. रोगप्रतिकारशक्ती वाढते. वाईट शक्तीपासून संरक्षण, बाळावर करी नावाच्या राक्षसाची वाईट दृष्टी पडू नये म्हणून ही प्रथा सुरू झाली आहे व म्हणून बाळाला काळे कपडे घालून वाईट शक्ती दूर ठेवण्याचा प्रयत्न केला जातो व या निमित्ताने मुलांना निसर्गाची ओळख होते. बोर, ऊस, हरभरा, तीळ, गूळ यासारख्या नवीन धान्यांची आणि फळांची ओळख होते, जे ते सहसा खात नाहीत, पण या खेळातून ते आवडीने खातात. हा एक प्रकारचा कौतुक सोहळा असतो. <clears throat> बाळाच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणते. अशा प्रकारे आपण जन्मजात बाळापासून ते 5 वर्षाच्या बाळापर्यंत आपण बोरन्हाण घालू शकतो. हा कार्यक्रम खूप कौतुकास्पद असतो व हा आपण करावा आपल्या बाळाच्या चांगल्या आयुष्यासाठी व सुख शांतीसाठी हा करायचा आहे. आता हळदी कुंकू का करावे, तर भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाची सामाजिक आणि धार्मिक विधी आहे, ज्या स्त्रियांच्या सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. हे पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व घरातील सुख समृद्धीसाठी केले जाते. जसे की हळद ही पवित्रता आणि कुंकू हे शक्ती यांची देवाणघेवाण असते. मुख्य उद्देश शरीरात किंवा मानसिक, शारीरिक किंवा मानसिक आरोग्य, सकारात्मक ऊर्जा वाढविणे. हळदी व कुंकवाचा अर्थ सौभाग्याचे प्रतीक, आदिशक्तीचे आवाहन, सामाजिक बंध, आरोग्य आणि विज्ञान व ग्रहांचे संतुलन. आता हळदी कुंकूसाठी तुम्ही आपल्या घरी तुम्ही सामूहिक हळदी कुंकू ठेवू शकतायत किंवा तुम्ही एकट्याने ठेवले तरी पण चालते, परंतु 1, 5, 7, 12 कितीही महिला तुम्ही हळदी कुंकूसाठी बोलवू शकतात आणि हळदी कुंकू करू शकतात. आता महिला घरी आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्ही त्यांना कपाळाला हळदी कुंकू लावायचे आहे, हाताला अत्तर लावायचे आहे व महिलांची ओंटी भरायची आहे. अगदी साध्या पद्धतीने तुम्ही ओंटी भरली तरी काही हरकत नाही. खणा नारळाची पण ओंटी भरू शकतात व त्या महिलेला वाण द्यायचे आहे. आता काय वाण द्यायचे आहे तर तुम्ही साधं पण वाण जे सौभाग्यवतीचे जे साधे वाण असतात की टिकली, बांगडी, मेहंदीचा कोन, कानातले, नाहीतर इतर वस्तू घरातील ज्या उपयोगी पडणाऱ्या आहेत आजकाल त्याच वस्तू बऱ्याच मैत्रिणी देत असतात. पण तुम्ही सौभाग्याचे जे वस्तू असतात त्या दिल्या तरी चालतात. अशा प्रकारे आपण ओंटीमध्ये हे सर्व सामान टाकायचे आहे ओंटीमध्ये आणि त्यांना तिळगुळ वगैरे द्यायचे आहे. अशा प्रकारे आपण हळदी कुंकू करायचे आहेत. 5 सवासणींना का होईना आपण ओंटी भरायची आहे. त्याचबरोबर जे तुम्हाला मी सांगितले आहे, ऋतू बदलत असतात, मुलांना लवकर आजार होऊ नये म्हणून आपण हा बोरन्हाण करण्यामागील हे एक कारण आहे. आरोग्य आणि रोगप्रतिकारशक्ती व्यवस्थित राहावी, त्याचबरोबर वाईट शक्तीपासून संरक्षण राहावे लहान बाळांचे, निसर्गाची ओळख म्हणून व्हावी, त्यांना समृद्धी आणि आनंद मिळावा याच्यासाठी हा आपण बोरन्हाणाचा जो कार्यक्रम आहे तो आपण कौतुकास्पद असे लहान मुलांचा करत असतो. तर जन्मल्यापासून कोणी कोणी 5 वर्षापर्यंत बाळाचे बोरन्हाण करत असतात आणि किंक्रांतीला चुकूनही हा कार्यक्रम करायचा नसतो. तर तो रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही हा कार्यक्रम करू शकता. बाळाला व्यवस्थित त्याचे औक्षण वगैरे करून तुम्ही हा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत करू शकता. जर तुम्हाला मैत्रिणींनो माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब सर्व काही करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.